नमस्कार मंडळी, माझं नाव आहे प्रदीप घाडगे आणि आज आपण पाहणार आहोत संजय गांधी निराधार योजना आणि श्रावणबाळ योजना यातील नवीन अपडेट. यामध्ये आपल्याला लाभार्थ्यांसाठी 1500 तर काहींना 3.5पर्यंत रक्कम जमा करण्यात होणार आहे. पण कोणत्या तारखेला होणार आहे, हे कधी होणार आहे, त्यासाठी हे शासनाकडून एक मोठी अपडेट आपल्याला आली आहे आणि नवीन अपडेट या टप्प्यात जिल्ह्यामध्ये आता पेमेंट प्रक्रिया सुरू होणार असून पुढील काही दिवसात सर्व पैसे मिळायला सुरुवात होणार आहे. तर तुमच्या खात्यात रक्कम जमा होण्याचे 1500 किंवा 3.5 किंवा 2500 अशा सगळं स्पष्टपणे करून सांगितले आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सविस्तर माहिती आपण जाणून घेऊयात. राज्य शासनाच्या जाहीर केलेल्या माहितीनुसार संजय गांधी निराधार योजनेच्या पात्रता 1500 रुपये प्रतिमाह खात्यावरती जमा होण्याची प्रक्रिया सुरू होणार आहे. या महिन्यापासून थकबाकीसहित पेमेंट टप्प्याटप्प्याने जमा होत आहे. आता काही जणांना एकदमच 2500 तर काही जणांना 3500 रुपये मिळत आहेत. पण मागील महिन्यासह श्रावणबाळ योजना आहे लाभार्थ्यांसाठी 1000 रुपये होती किंवा आता प्रतिमाह 1500 रुपये होणार आहे. त्याची पडताळणी पूर्ण झाली आहे आणि ज्यांना 3.5पर्यंत रक्कम जमा होऊ लागली आहे त्या आधार कार्ड लिंक DBT active असेल तर पेमेंटमध्ये आपल्या खात्यावरती जमा होतील. पण यामधली महत्त्वाची तारीख काय आहे, आपल्या स्क्रीनवरती बघत असाल की आपणास सूचित करण्यात येते की DBT प्रणाली दिनांक 18 नोव्हेंबर 2025 दुपारी 2 वाजल्यापासून ते 20 नोव्हेंबर 2025 दुपारी 3पर्यंत पोर्टलवरील काम वितरित करण्याची कार्यवाही करण्यात येणार आहे. असून सादर कालावधी पोर्टल सक्रिय राहणार नाही. म्हणजे 20 नोव्हेंबरपासून किंवा 21 नोव्हेंबरपासून आपल्या खात्यावरती पैसे जमा होण्याची प्रक्रिया आपल्याला मॅसेज या वेबसाईटच्या मार्फतून आपल्याला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. संजय गांधी निराधार योजनेचे काही लाभार्थी असतील, एकट्या एका महिन्याचे पेमेंट असेल, त्यांची थकबाकी आता राहणार नाही. डायरेक्ट DBT च्या ॲक्टिव्हनुसार आपल्याला ही पेमेंट मिळणार आहे. श्रावणबाळ योजनेच्या लाभार्थ्यांसाठी 2 ते 3 महिने थकबाकी पेमेंट एकत्र त्यांची पात्रता तपासण्यासाठी नुसतं पूर्ण झालेली आहे. त्यांच्या बँक खात्यामध्ये कोणतीही अडचण न येता बँक खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत.
आता ज्यामध्ये तुम्हाला जर चेक करायचं असेल त्यामध्ये उमंग ॲप्स घ्या. उमंग ॲप्समधून आपण PMS असं सर्च करा. I नोवरती क्लिक, पेमेंटवरती क्लिक करा. खाते नंबर, IFSC code टाकून तुमचं पेमेंट स्टेटमेंट तुम्ही तपासू शकतात. आता व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच व्हिडिओसाठी आणि लाभार्थ्यांपर्यंत आपला हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. पुढील अपडेटसाठी भेटूयात.